राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सांगलीत मनसेतर्फे महापालिका कर्मचाऱ्यांचा गौरव. सांगली, दिनांक 1 मे. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने आज सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मनसे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. ही उपक्रमशील आणि सद्भावनादर्शक कृती महापालिकेच्या प्रांगणात पार पडली. या कार्यक्रमात मनसे सांगली शहर अध्यक्ष दयानंद मलपे यांच्यासह सागर ठोमके, निखिल कुलकर्णी, रवींद्र चव्हाण, समर्थ जाधव, प्रथमेश रामगुडे, ऋषिकेश सुतार, केतन झेंडे आदी महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी बोलताना दयानंद मलपे यांनी म्हटलं आहे की महापालिकेतील कर्मचाऱ्यांचे योगदान प्रत्येक नागरी सुविधेच्या मागे असते आणि त्यामुळे त्यांच्या परिश्रमामुळे शहर चालते. त्यामुळे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने त्यांचा सन्मान होणं ही आपल्या संस्कृतीची गरज आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी मराठी अस्मितेचा अभिमान बाळगूया, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया हा नारा दिला. या उपक्रमाने सामाजिक बांधिलकी आणि कामगारांविषयीची कृतज्ञता अधोरेखित झाली.